वाईकर महाराज आणि त्याचबरोबर ज्यांच्यामुळं साक्षात शंकर शंभू महादेवसुद्धा मोहित होतात असे आमचे कालीचरण महाराज. या सगळ्यांच्याच बरोबर आमचे मोरवे चे ओम दत्त चिलम सर्व भजनी मंडळ आणि उपस्थित असलेल्या सर्व दत्तभक्तांना माझा नमस्कार. दोन वर्षापूर्वी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे करोना होता आणि करोनाने गंमत केली की सगळ्यांना भरपूर विश्रांती दिली, बरोबर आहे ना? सगळ्यांना भरपूर वेळ होता. महिला वर्ग तर केक बनवा, हे बनवा, ते बनवा, त्यात सगळेजण बिझी होते. पुरुष मंडळी आपले जुने फोटो कुठले तरी लग्नातले काढा, हे काढा, त्यातनं घरातली बाई आली ना मग भांडी घासा, केर काढा, यात सुद्धा पुरुष मंडळी बिझी होती. सगळ्यांचा वेळ चाललेला होता. एक दिवस काय झालं, मला देवांचा फोन आला. देव म्हणजे आमचे मोरवेचे हिंगमिरे महाराज. आणि महाराज मला म्हटले, तुम्ही काहीतरी आता लोकांना सांगा, सांगायची वेळ आलेली. मी म्हटलं काय सांगू? तर ते म्हटले दत्त महाराज सांगतील तुम्हाला, तुम्हाला काय सांगायचं ते सांगा. एक दिवस वेळ गेला, मी कागद पण घेतलं, थोडंसं लिहून काढलं, मोबाईलवरच साधं बसले बसले रेकॉर्ड केलं आणि काही जवळच्या लोकांना पाठवलं, त्याचबरोबर देवांनाही पाठवलं. विशेष म्हणजे देवांनी स्वतः ते अनेक लोकांना पाठवलं आणि बघता बघता तो ऑडिओ व्हायरल झाला. इतका व्हायरल झाला की अनेक लोकांचे मला फोन आले आणि मला त्यातनं एक स्फूर्ती मिळाली.
की हे काहीतरी आपण करायला पाहिजे. आणि परत देवांचा फोन आला, चांगलं झालंय, तुम्ही लिहायला सुरुवात करा. आणि बघता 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 ही एक आध्यात्मिक यात्रा असं पुस्तकाचं मी नाव दिले. यात्रेला आपण जातो तेव्हा काय असतं, प्रत्येक काही काही ठिकाणी आपण स्टॉप घेतो, एखाद्या ठिकाणी गावामध्ये विश्रांती घेतो. त्या गावामध्ये विश्रांती गेल्यानंतर त्या गावातला संपूर्ण परिसर पाहतो, खातो पितो, आनंद घेतो. त्याचप्रमाणे ही एक आध्यात्मिक यात्रा सुरू झाली. पहिलं सदर होतं श्रद्धा, त्याच्यानंतर आलं भक्ती, त्याच्यानंतर आलं समर्पण. असं वाढत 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 पुस्तकाच्या मागच्या बाजूला सर्व काही लिहिलेलं आहे की कुठल्या आध्यात्मिक यात्रेवर जाताना हे कुठले कुठले स्टॉप मला लागले आणि त्यातून काय झालं तर त्यातून एक माझा आत्मशोध झाला. कारण हे एवढं सगळं लिहायचं म्हणजे काहीतरी अभ्यास करायला पाहिजे. आणि त्याचबरोबर माझ्याबरोबरच नव्हे तर वाचणाऱ्या सर्व लोकांचा त्यातून आत्मशोध झाला. इथं मला वाटतं काही जण आहेत, मला वाटतं डॉक्टर शिंदे इथं बसलेले आहेत. त्यांचा मुलगा तर ते मला नेहमी सांगायचे, तुमचं ऑडिओ ऐकल्याशिवाय करोनामध्ये त्यांचा मुलगा झोपायचा नाही. ह्याच्यातच सर्व काही महाराजांनी दिलेलं आलं. आणि बघता बघता हे सलग बावन्न भाग पूर्ण झाले. आता बावन्न भाग म्हणजे तुम्हाला माहिती आहे, याच्या मागे दत्त महाराजांचीच कृपा होती, कारण गुरुचरित्रामध्ये सुद्धा बावन्नच भाग आहे. आता कसं झालं, ही आध्यात्मिक यात्रा निर्माण झाली, त्यातून आत्मशोध झाला. आणि त्यातून काय झालं तर त्यातून यामध्ये मी एकच ध्येय ठेवलं होतं की सर्वसामान्य माणसांना गुरुदर्शन कसं होईल. आजकाल काय झालंय, मला गुरु मिळाला, गुरुची सगळ्यांनाच आवश्यकता आहे, पण सगळेजण म्हणतात मला गुरु मिळाला, मला गुरु मिळाला. अहो गुरु मिळाला म्हणजे काय, नुसता गुरु मिळणं नसतं, गुरु आपण हुडकायचा नसतो, गुरु हा तुम्हाला हुडकत येत असतो. आपली आणि त्यांची वर्षा जन्मोजन्मीची आपली एक ऋणानुबंध असतो, त्या ऋणानुबंधातून हे सगळं घडत असतं. मग मी विचार केला की गुरुबद्दल लिहावं. आता गुरुपौर्णिमा पण आलेलीच आहे, मग गुरु शिष्य नातं कसं असतं, गुरु कसा असावा, सद्गुरू कसे असतात, सद्गुरूंच्या जवळ कसं जावं, सद्गुरू मिळाल्यानंतर सद्गुरूंच्या बरोबर कसं राहावं, कसं वागावं. सद्गुरू तर आता आम्ही मोरवेकर मंडळींना आम्हाला सगळेजण खूप भाग्यवान आहोत, आम्हाला सद्गुरू मिळालेत, पण सद्गुरूंच्या समवेत राहायचं कसं हे फार महत्त्वाचं आहे. एक वर्ष राहणं, दोन वर्ष राहणं हे राहणं नव्हे. जन्मोजन्मी जर का तुम्हाला राहायचं असेल तर काही नियम पाळावे लागतात, काही गोष्टी पाळाव्या लागतात. त्याचबरोबर सद्गुरूचा महिमा महिमाही भरपूर असतो. आता वैजयताईंनी सांगितलं मला संकट आली आली मार मी उभा आहे ते फक्त आमच्या देवांच्यामुळे उभा आहे. कारण मी जरा बऱ्यापैकी कोलमडून गेलो होतो की मला असं वाटत होतं की आता यातनं आपण बाहेर येऊ का नाही, काय करायचं, कारण आई पण गेली, मंडळी पण गेल्या, आता काय करायचं. पण महाराजांचं आणि दत्त महाराजांचं लिखाण हे माझ्या साथीला होतं आणि बघता बघता लिखाणातून मी माझं मन सरळ होत गेलं. तुम्हाला एक छोटीशी एक म गोष्ट सांगतो की गुरु महिमा असतो कसा. गुरु महिम्याचे ग गंमत आहे. एकदा काय झालं, नारद मुनी असेच माळरानावरनं चालले होते, तहान लागली, मे महिना होता आणि ते म्हणले आता इकडे तिकडे बघत होते, त्यांना एक छोटंसं घर दिसलं ना, त्यांनी आपला रूप पालटलं आणि त्या घरामध्ये गेले आणि घरामध्ये गेल्यानंतर तेवढ्या त्या गृहिणीनं त्यांचं स्वागत केलं, त्यांना बसा म्हटल्या. बसा म्हटल्यानंतर त्यांनी त्यांना पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर तेवढ्यात त्यांचे पतिराज आले. पतिराजांनी त्यांना नमस्कार केला आणि ते म्हणले की बरं झालं तुम्ही आला, कारण आमचं एक व्रत आहे की या मार्गानं जे जे पांचस्थ जातात त्या पांचस्थांना भोजन दिल्याशिवाय आम्ही जेवत नाही. आज तुम्ही आमच्याकडे आलात तर कृपा करून भोजन करून जावा. नारद मुनी म्हणले ठीक आहे. त्यांची आर्तता, प्रेम, भक्ती बघून ते म्हणले ठीक आहे. भोजन करायला सुरुवात केली, यथेच्छ जेवले. नारद मुनींना असं वाटलं की अनेक वर्षानंतर आपण एवढा यथेच्छ जेवलेलो आहे. नारद मुनी खुश झाले. ते म्हणले मी खूप खुश झालेले, खूप आनंदी झालेले, पण मला असं वाटतं की तुमच्या चेहऱ्यावर कुठेतरी दुःखाची छाया आहे. ते म्हणले काय? तर ते म्हणले महाराज आम्ही आनंदी आहोत, आम्ही आमचं सुखाचं जीवन जगत आहोत, पण आमच्याकडं आम्हाला पुत्र प्राप्ती अजून झालेली नाही, आम्हाला मुलं नाही. ते म्हणले ठीक आहे, मी बघतो काय करायचं. आणि त्यांनी आपला मूळ रूपात आले, नारायण नारायण म्हटले. आणि म्हटले मी विष्णूकडे जातो आणि विष्णू भगवानना सांगतो. विष्णू भगवानांच्याकडे गेले. विष्णू भगवान क्षीरसागरामध्ये शांतपणे बसलेले होते. तेवढ्यात नारायण नारायण म्हटल्यानंतर विष्णू म्हणून म्हणले काय आज नारद मुनी इकडं कसं काय? त्यांनी सगळं मोठं वृत्तांत सांगितलं, असं झालं तसं झालं, आणि आमची अशी इच्छा आहे की त्या कुटुंबाला पुत्रप्राप्ती व्हावी. दोन मिनटं त्यांनी डोळे मिटले आणि डोळे मिटल्यानंतर भगवान विष्णू म्हटले, असं मान हलवली, नाही, ह्या जन्मात तरी तुमच्या नशिबात पुत्रप्राप्ती नाही. पण नारायण नारद मुनी म्हणले नाही, तुम्ही काहीतरी करा, तुम्ही काही करू शकता. पण ते म्हणले नाही, मी काही करू शकणार नाही. ठीक आहे, ते हिरमुसले आणि गेले. बघता बघता सात आठ वर्ष झाली. त्यानंतर काय झालं की नारद मुनींना नारद मुनींनी सांगितलं होतं त्यांना की मी तुम्हाला पुत्र पुत्र म्हणजे नारायण विष्णूकडे जाऊन सांगेन, पण विष्णूंनी काही दिलं नसल्यामुळे त्यांना भीती वाटत होती त्या रो त्या मार्गात जायची सुद्धा. पण एक दिवस त्यांनी हिय्या केला आणि ते त्यांच्या घरात गेले. घरात गेल्यानंतर मागच्या वेळेला घडलं तसंच घडलं, ते आले, बसले, पाणी पिलं. पण जाता जाता दोन मुलं हळूच पळत पळत त्यांच्या समोरनं गेली.
तिने विचारलं, ही बालकं कोण आहेत? तर ते म्हणले, काय झालं, एक चार वर्षापूर्वी असंच एक गुरु आमच्याकडे आले तुमच्यासारखे आणि त्यांना आम्ही भोजन दिलं आणि त्यांनी मला आशीर्वाद दिला आणि मला दोन फळं दिली आणि त्या दोन फळांचा प्रसाद म्हणजेच ही दोन मुलं आहेत. आता मात्र नारद मुनी राग अनावर झाला. ते म्हटले, मी विष्णूला सांगितलं, मी एवढा विष्णूचा भक्त, नारायण नारायण रोज म्हणतो, एवढा जप करतो, एवढं सगळं करतो आणि मी सांगून सुद्धा ऐकलं नाही. तात्काळ अंतर्धान पावले आणि विष्णूच्या समोर गेले. विष्णू हसत होते, लक्ष्मी पाय चेपत होत्या, समुद्राचा आवाज येत होता, शेष नाग सुद्धा डोलत होता. आणि तेवढ्यात विष्णूंनी म्हटल्यानंतर विष्णू म्हटले, काय नारद मुनी? नारद मुनी म्हटले, काय बोलू नका. आणि म्हणले, एवढा का चिडलाय, काय झालं? नाही म्हणले, मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं की असं असं पुत्रप्राप्ती पाहिजे, पण तुम्ही म्हटला की नाही नाही नाही, पुत्रप्राप्ती होणं शक्य नाही, त्यांच्या नशिबात नाही. मग आता यांना झालं कसं? ना विष्णू थोडेसे मंदपणे हसले आणि ते म्हणले, नारदा, असं झालं की त्यांच्याकडे गुरु आले होते आणि त्या गुरुंनी त्यांना आशीर्वाद दिला पुत्र होतील म्हणून, आणि त्यांनी मला विनंती केली आणि गुरुची विनंती ही मी काय टाळू शकत नाही. असा असतो गुरुचा महिमा. म्हणून गुरु मिळणं महत्त्वाचं आहे आणि म्हणून ह्या पुस्तकाचं नाव, या ग्रंथाचं नाव गुरुदर्शन असं ठेवलेलं आहे. म्हणजे काय झालं, आध्यात्मिक यात्रा, आत्मशोध आणि गुरुदर्शन. आणि अजून एक महत्त्वाची योगायोगाची गोष्ट अशी आहे की आपण ग्रंथाचं नाव गुरुदर्शन ठेवलं, ग्रंथाचं प्रकाशन होत आहे आणि ग्रंथाच्या प्रकाशनाला हे दोन साक्षात गुरु आपल्याला लाभलेले आहेत. म्हणजे गुरुदर्शन हे खरोखरच सार्थ झालं आणि योग्य प्रकारे प्रकाशित झालं, ही सुद्धा आमच्या दत्त महाराजांचीच कृपा आहे, एवढंच म्हणतो. आणि दत्त महाराजांनी मला थोडासा त्रास दिला, ठीक आहे, देवाने मला सांगितलं काहीतरी त्यामागं मोठं कारण असेल, पण या वैद्यकांनी सांगितल्यासारखं ही या दोन ह्या ह्या कार्यक्रमाला तरी दोघी जणी पाहिजे होत्या, ही खंत ही मला आहे. ठीक आहे, भगवंताची इच्छा. मला वाटते पुढचा कार्यक्रम आता ग्रंथाची ओळख मला वाटते सगळ्यांना झाली असेलच. हा ग्रंथ असा आहे की प्रत्येक शिष्यानं आपल्या गुरुच्यासाठी घेण्यासाठी तो वाचा, नुसता वाचू नका, तर त्याच्यातनं आत्मसात करायला शिका आणि आपला आत्मशोध चालू ठेवून गुरुदर्शनाचा मागोवा घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ओ दिगंबरा श्रीपाद. ओ दत्त आले नाचत पायी खडावा गरजत. हे दत्त आले नाचत पायी खडावा गरजत. ओ दत्त आले नाचत पायी खडावा गरजत. हे दत्त आले नाचत पायी खडावा गरजत. पायी खडावा गरजत हो पायी खडावा गरजत. पायी खडावा गरजत पायी खडावा गरजत.
कार्यकर्ते राजू गोडसे या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी गुरुदर्शन या ग्रंथाचं प्रकाशन संपन्न होतंय. टाळ्यांचा जोरदार गजर करूयात आणि या ग्रंथ प्रकाशनाचं आपण कौतुक करूयात, स्वागत करूयात. आपल्या सर्वांच्या साक्षीने होतो टाळ्यांच्या गजरामध्ये लेखकांचं त्यांच्या कलाकृतीचं आपण कौतुक करू. प्रोप्रायटर सन्माननीय श्रीधर कंगराळकर साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शाल श्रीफळ शुभेच्छा परिवाराकडून या ठिकाणी व्यक्त आवर्जून आदरपूर्वक सत्कार सन्मान संपन्न होतोय. आनंद आणि आस्वाद यानंतर आपण घेणार आहोत.
प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या वतीने हे वाचन करणार आहे आणि हे वाचन करत असताना या आत्मशोधातून गुरुदर्शन एक आध्यात्मिक यात्रा या ग्रंथाचे लेखक माझे बंधू श्री देवदत्त उर्फ मंदार कुलकर्णी यांना प्रथमतः मी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. आध्यात्मिक वारसा अतिशय कठीण आणि दुर्धर अशा परिस्थितीतून त्यांनी निभावून नेलेला आहे आणि या सर्वांचा साक्षीदार मी आहे. जे त्यांनी मागाशी खंत व्यक्त केली, ती खंत व्यक्त करत असताना त्या दुर्धर प्रसंगातून ते कसे बाहेर पडले हे मी स्वतः बघितलेलं आहे. गुरूंची त्यांच्यावर असणारे अपरंपार असणारे त्यांचे आशीर्वाद आणि त्या आशीर्वादातूनच केवळ ते बाहेर पडले. मी आपला जास्त वेळ घेत नाही. या ग्रंथामध्ये अनेक असे त्यांनी माझ्या मागाशी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना जसा जसा शोध लागला, आत्मशोध लागला आणि जशा जशा टप्प्यावरून ते पुढे गेले त्या टप्प्याचं अतिशय सुंदर असं विवेचन या पुस्तकामध्ये त्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, मला अतिशय आवडलेला त्यातील जो एक भाग आहे तो भाग म्हणजे गुरु शिष्य नातं. त्यांनी यामध्ये अतिशय सुंदर विवेचन केलेलं आहे. हे नातं कसं असावं, हे नातं कसं निभवावं आणि यातून गुरुबद्दल असणारी आपली आत्मीयता आणि शिष्याबद्दल गुरुचं असणारं आशीर्वचन याचं सुंदर विवेचन यामध्ये केलेलं आहे.
तर गुरु शिष्य नातं आपल्या पुढं मी म्हणतो. आता गुरुपौर्णिमा जवळ आलेली आहे. गुरुशिवाय ज्ञान नाही आणि सद्गुरुशिवाय जीवनामध्ये आनंद नाही. दत्त संप्रदाय, नाथ संप्रदाय आणि सुफी संप्रदाय यामध्ये गुरु शिष्य परंपरेला फार मोठे महत्त्व असून ही परंपरा पंथ निर्मितीपासून आज तागायत सुरू आहे. या संप्रदायामध्ये सद्गुरूंचे स्थान परमेश्वरापेक्षा सुद्धा वरचे मानले गेलेले आहे. संत कबीरांचा गुरुबद्दल एक दोहा प्रसिद्ध आहे. त्यामध्ये ते म्हणतात की जर मी गुरूंचा महिमा लिहिण्यासाठी बसलो आणि समजा मी पृथ्वीला कागद बनवले, सर्व समुद्र एकत्र करून त्याची शाई बनवली आणि समस्त पृथ्वीवरील वृक्षांना तोडून त्यांची लेखणी बनवली आणि ठरवले की आता गुरु महिमा आपण लिहून काढू, नाही तरी सुद्धा गुरु महिमा लिहून पूर्ण होणार नाही. अहो, एवढा हा गुरूंचा महिमा आघात आहे. या जीवनामध्ये आपल्याला आपले आई वडील जन्म देतात, तर सद्गुरू मात्र दुसरा जन्म देतात, कारण ते आपल्या आत्म्याला जागवतात. आपण आपल्या सद्गुरूवर पूर्णपणे श्रद्धा ठेवली पाहिजे. आपल्या शास्त्रामध्ये म्हटलेलेच आहे, श्रद्धावान लभते ज्ञानम. जर का आपण आपले मन श्रद्धेनं भारलेले जर असेल तर ज्ञान मिळवणं सोपे जाते. श्रद्धेमुळे एखादी गोष्ट चटकन समजतात. आपल्याला संत एकनाथांचे उदाहरण माहिती आहेच. त्यांच्या घरी अगदी निरागस, न शिकलेला, मंत्रतंत्र न येणारा, परंतु एकनाथ महाराजांबद्दल नितांत श्रद्धा असलेला एक मुलगा राहत होता. त्याला सर्वजण पुरणपोळा म्हणून हाक मारत असत. जेव्हा उतराव्यामध्ये संत एकनाथांनी एक ग्रंथ लिहिण्यास घेतला तेव्हा कालांतराने त्यांना असं वाटलं की आता वयोमानानुसार हा ग्रंथ आपल्या हातून काही पूर्ण होणार नाही. मग त्यांनी सर्व शिष्यांना व इतर सर्वांना एकत्र बोलवलं आणि सांगितलं, हा ग्रंथ आता माझ्या हातून काही पूर्ण होईल असं वाटत नाही, आणि समजा असं काही जरी घडलं तरी हा ग्रंथ पुढे जाऊन पुरणपोळा पूर्ण करेल असे म्हणतात. सगळीकडे अगदी नीरव शांतता पसरली. एकीकडे एकनाथ महाराजांचे जीवनकार्य संपत आल्याची ही सूचना होती, तर दुसरीकडे त्यांनी पुरणपोळाचे नाव घेतल्याने सर्वांच्यातच मत्सर निर्माण झाला होता. संत एकनाथांनी फार सुंदर वाक्य त्यावेळी उच्चारले होते. ते म्हणाले, अहो माझ्याकडे खूप ज्ञानी शिक्षक खूप ज्ञानी शिष्य आहेत, परंतु त्यांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र पित्या समान आहे. मात्र आमचा पुरणपोळा हा एकच असा शिष्य आहे की तो खरोखरीच निष्पाप असून त्याचे मन पूर्णपणे श्रद्धेनं भरलेलं आहे. तो काही शिकलेला नाही आणि त्यामुळे मी त्याला जे काही सांगतो ते तो कोणताही तर्कवितर्क न करता ते सर्व काही करतो. आपल्याला माहीत आहे की शिकलेल्या माणसाने आपल्या भोवती आचारांचे, विचारांचे आणि समजुतीचे जे काही जाळे विणलेले असते त्या जाळ्याच्या कोशातच तो राहत असतो. त्यांचे निर्मूलन करण्यासाठी सद्गुरूला व देवाला खूप कष्ट घ्यावे लागतात. परंतु अज्ञान अज्ञानी माणसाचे मात्र तसं नसते. त्यांचे मन निर्मळ असते आणि त्यामुळं त्यांची आपल्या सद्गुरूवर असणारी नितांत श्रद्धा असते.
गुरु म्हणतील ती पूर्व दिशा, ते म्हणतील तसंच करायचे. त्यामध्ये स्वतःच्या बुद्धीने हुशारीनं काहीही शंका काढायची नाही. थोडक्यात काय तर जास्त विचार न करता सद्गुरूंच्या वचनावर गाढ विश्वास ठेवायचा. उदाहरणार्थ सद्गुरूंनी सांगितले की तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र घालू नका किंवा काही दिवस माहेरी जाऊ नका, तर त्यामध्ये शंका काढून अतिचिकित्सा करत बसायची नाही. आपण जर का आपल्या संत परंपरेचा इतिहास बघितला तर आपणाला असं दिसून येईल की अनेक संतांनी शिक्षण घेतलेलं नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परमेश्वरही फक्त अशाच संतांना प्राप्त झालेला आहे, त्यांनाच तो प्रसन्न झालेला आहे. प्रत्येक गुरुकडे आणि सद्गुरूंच्याकडे अनेक शिष्य असतात, पण तो कोणत्या शिष्याकडून कोणते काम करून घ्यायचे हे मात्र सद्गुरूंच्या नजरेत साठवलेले असते. वेळ आली की त्या विशिष्ट शिष्याकडून विशिष्ट असे कार्यही करून घेत असतात. त्यामुळे संत एकनाथांनी म्हटल्याप्रमाणे त्यांच्या पश्चात तो ग्रंथ पुरणपोळाने पूर्ण केला. म्हणून म्हणतो, आपल्या गुरूंबद्दल नितांत श्रद्धा ठेवा. अध्यात्मामध्ये श्रद्धा हेच मूळ तत्व आहे. आता येणारी जी काही गुरुपौर्णिमा आहे त्याचे औचित्य साधून श्रद्धा हे तत्व आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये कसे जास्तीत जास्त मिसळले जाईल याचा प्रयत्न आपण सर्वांनीच करायला हवा. हा संकल्प किमान वर्षभर तरी आपण करूया, किंवा ज्यांनाही आता शक्य होत नाही त्यांनी किमान चातुर्मासामध्ये तरी हे करावे. आणि तरीही जरी शक्य होत नसेल तर कमीत कमी श्रावण महिन्यामध्ये हा संकल्प आपण केला पाहिजे. गुरूंचा शोध हा काही सोपा नाही. शिष्य गुरुला कधीच हुडकत नसतो, तर वेळ आली की गुरु शिष्याला आपल्याजवळ बोलवून घेतो. नियती घटना नियतीची घटनाच अशी घडवते की ते सर्व काही शक्य होते. एक लक्षात ठेवा, सद्गुरूंच्या सानिध्यात येण्यासाठी कोणीतरी माध्यम हे बनते. आणि एक नेहमी लक्षात ठेवा, ज्यांच्यामुळे तुम्हाला सद्गुरू भेटला त्यांना तुम्ही कधीच विसरू नका, त्यांच्याशी नेहमीच चांगले वागा. या जगामध्ये गुरु शिष्याचे नाते हे पवित्र मानले गेलेले आहे. हे एकच नाते असे आहे. गुरु शिष्य संबंध फक्त आध्यात्मिक स्वरूपाचे असतात. शिष्याला फक्त माझा उद्धार व्हायला हवा ही एकच जाणीव असली पाहिजे, तर गुरूंना फक्त एकच जाणीव असली पाहिजे, ती म्हणजे आपल्या शिष्याचा उद्धार व्हावा. गुरु शिष्याचे हे नाते हे वयपरत्वे नसते. हे नाते ज्ञानवृद्धी व साधनावृद्धी यावर आधारलेले असते. जीवसृष्टीमध्ये सर्व प्राणी ज्ञान व साधना यांच्याच माध्यमातून अभिवृद्धी साधत असतात. बाकी सर्व नाती ही भीतीच्या किंवा सामाजिक बंधनापोटी झालेली असतात, म्हणून त्यांच्याशी व्यवहार हा सीमित असतो. या नात्यामध्ये अहंभाव हा सातत्याने डोकेवर करत असतो. या व्यावहारिक, सांस्कृतिक सांस्कृतिक किंवा प्रापंचिक नात्यामध्ये ज्ञान व साधनेला किंमत नसते. काही जणांना वाटते की अहंकार राखणे आणि नाती टिकवणे हे होय. खरं म्हणजे अहंभाव राखणारी सर्वच नाती ही फक्त खोटीच असतात. गुरुतत्व हे ईश्वर तत्व आहे. गुरु हे नेहमी ईश्वरी कार्यासाठीच नामरूप धारण करून येत असतात. पुढच्या जन्माची चिंता करत बसण्यापेक्षा या जन्मातच तीव्र साधना करून हे हित साधावे. एकदा का गुरूंनी शिष्याला स्वीकारले की शिष्याला मुक्त होईपर्यंत गुरूंना शिष्याच्या मार्गदर्शना मार्गदर्शनासाठी यावे लागते. या जन्मामध्ये आपण गुरूंना विशिष्ट व्यक्ती आणि विशिष्ट नावाचे आपण शिष्य म्हणून भेटत असतो आणि हे नाते जन्मोजन्मीचे असते. पुढच्या जन्मात सुद्धा हा संबंध नक्कीच येतो, पण स्थान व नावे मात्र वेगवेगळे असतात. अतिशय सुंदर असं हे विवेचन आहे.
मला निश्चित खात्री आहे, आपण हा जर ग्रंथ त्यांनी मागाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या घरी जर ठेवला आणि नेहमी जर आपण याचं जर आपण वाचन केलं तर पुढची पिढी गुरूंबद्दल आदर कसा ठेवावा याचा निश्चितपणे यातून बोध घेईल. मी परत एकदा मंदार कुलकर्णी यांना शुभेच्छा देतो. कंग्राळकर सर यांनी हा जो काही प्रकल्प या ठिकाणी राबवलेला आहे त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद सातारकर देतील अशी त्यांनाही मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. मला इथं वाचण्याची संधी दिली याबद्दल गुरूंना मी मी या ठिकाणी वंदन करतो. इथं थांबतो. जय जय रघुवीर समर्थ.